नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजची व्हिडिओला सुरुवात करते. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने चांदीपेक्षा या मौल्यवान वस्तू तुम्ही खरेदी करून आणू शकता. धनतेरसला या वीस रुपये वस्तूंची तुम्ही नक्की खरेदी करू शकता. आनंदाचा आणि प्रकाशाचा सण म्हणजे दिवाळी. तर असा दिवाळीचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. दिवाळीची सुरुवात साधारणपणे वसुबारसलाही केली जाते. आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार यंदा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनत्रयोदशी साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं, चांदी आणि पिवळ्या वस्तू, तांब्याच्या वस्तू खरेदी करणे खूप शुभ मानलं जातं. मान्यतेनुसार या दिवशी खरेदी केलेल्या वस्तूंमुळे घरात सुख समृद्धी येते, तसेच धनसंपत्ती चांगली भरभराट पण होते. या दिवशी काही वस्तू खरेदी करणं अशुभ देखील मानलं जातं, तर त्या देखील आपल्याला खरेदी करायच्या नसतात. धनतेरस नेमकी कधी आहे ते आपण बघूया. हिंदू पंचांगानुसार यंदा अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला म्हणजे अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी धनत्रयोदशीची शुभ मुहूर्त सुरू होईल आणि एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी दुपारी एक वाजून एकावन्न वाजेपर्यंत ही शुभ तिथी असणार आहे. मात्र अठरा ऑक्टोबर रोजी शनिवारी प्रदोष काळ असल्यामुळे या दिवशी धनत्रयोदशीची साजरी केली जाणार आहे. तर आपल्याला या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी करायच्या नाही, तर लोखंडी वस्तू, काळ्या वस्तू, काचेच्या वस्तू, आपल्याला याच दिवशी प्लास्टिकच्या, ॲल्युमिनियमच्या वस्तू, चामड्याच्या वस्तू खरेदी करायच्या नाही. त्याचप्रमाणे आपल्याला कोणत्या वस्तू ह्या घरे घरात खरेदी करून आणायच्या आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. तर सर्वात अगोदर आपल्याला माता लक्ष्मीला प्रिय असलेली वस्तू म्हणजे झाडू. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करावा. या दिवशी झाडू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. तुम्ही लक्ष्मीपूजनासाठी हा झाडू धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायचा आहे. धनत्रयोदशीला सोने खरेदी करणे फलदायी मानले जाते, त्यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. शक्य असेल तर तुम्ही सोनं खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर धनत्रयोदशीला तुम्ही वाहन खरेदी करू शकता. धनत्रयोदशीला वाहन खरेदी करणं शुभ मानलं जातं. चांदीच्या वस्तू देखील तुम्ही खरेदी करू शकता, अत्यंत शुभ आहे. धनत्रयोदशीला जमीन किंवा जमिनीशी संबंधित व्यवहार तुम्ही करू शकता आणि या दिवशी हे केल्याने सुख समृद्धी वाढते. श्रीयंत्र, कुबेर यंत्र देखील तुम्ही खरेदी करू शकता. जर तुम्हाला तुमच्या घरातील सुख आणि सौभाग्य वाढवायचे असेल तर धनत्रयोदशीला कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र खरेदी करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं, तर ते देखील तुम्ही खरेदी करू शकता. तर तुम्हाला सोनं चांद खर सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही धने देखील खरेदी करून आणू शकता. धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, तर तुम्ही वीस रुपयाचे धने देखील खरेदी करून आणू शकता. त्याचप्रमाणे खडेमीठ देखील आपण धनतेरसच्या दिवशी खरेदी करून आणायचं आहे. खडेमीठ हे समुद्र मंथनातून त्याची उत्पत्ती झाली आहे, ते देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही खडेमीठ देखील खरेदी करून आणू शकता. श्रीयंत्र आपल्या घरामध्ये नसेल तर तुम्ही आवर्जून श्रीयंत्राची देखील या दिवशी खरेदी करू शकता. श्रीयंत्र माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. श्रीयंत्र आपल्या देवघरात
असेल तर नक्की आणा. त्याचप्रमाणे कमळगंधेची बी किंवा जे मणी असतात ते देखील आपल्याला आणायचे आहे. श्रीयंत्र असेल तर आपल्या त्यावर कमळगंधीची माळ ही असायलाच हवी, तर ती देखील आणायची आहे. माता लक्ष्मी साक्षात कमळावर विराजमान असते, त्यामुळे कमळाचं फूल, बी आणि श्रीयंत्र तिला हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही हे देखील घरात आणू शकता. माता लक्ष्मीची मूर्ती ही आपण दिवाळीला पूजा करत असतो, ती देखील तुम्ही धनतेरसच्या दिवशी घरामध्ये खरेदी करून आणू शकता. तर धनतेरसच्या दिवशी ह्या वस्तू आहे तर त्या आपल्याला आणायच्या आहे. अशा ह्या वस्तू आणलेल्या माता लक्ष्मी साक्षात प्रसन्न होते आणि तिची कृपा कायमस्वरूपी आपल्यावर राहते. प्रमाणे पांढऱ्या कवड्या ज्या असतात तर त्या कवड्या देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण की माता लक्ष्मीची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाले असल्यामुळे कवड्या, श्रीयंत्र, त्याचप्रमाणे मीठ, धने ह्या वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये हे कधीही संपून देत नाही त्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. तर ह्या मौल्यवान वस्तू आपल्याला मौल्यवान वस्तूंचा खरा मान आहे. तर नक्की तुम्ही सोनं चांदी खरेदी करण्याऐवजी ह्या वस्तू ज्या आहे तर धनतेरसच्या दिवशी घरामध्ये आणायच्या आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.